नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आता वल्लरी तो फोटो पुन्हा हातात घेते आणि तो फोटो चुरगाळत म्हणते, मला तर असं वाटलं होतं की हा अर्णव लग्न मोडूनच घरी येईल, परंतु नाही, त्याने तर त्या ईश्वरीला परत आणलं. मी मात्र असं नाही होऊन देणार, ती काही झालं तरी त्या दोघांचा संसार मी मोडणार म्हणजे मोडणारच, असे ती आता ठरवते. त्यानंतर मात्र आता अर्णवला इतका राग आलेला असतो. अर्णव मात्र आता तिचे ईश्वरीच्या कपाटातील कपडे वगैरे आहे तर तो बाजूला करतो. ईश्वरी म्हणते की सर हे काय करतात, प्लीज असं काही करू नका. तेव्हा आता अर्णव म्हणतो की हे बघ तुला वेगळं करतोय, आता या रूममध्ये मात्र इकडे ही जी काही जागा आहे तर ती तुझी असेल आणि तिकडे मात्र जागा आहे तर ती माझी असेल. आणि हे बघ, जसं मला तुला बघण्याची इच्छा नाही तर तसा तुझा आवाज सुद्धा ऐकण्याची मला इच्छा राहिलेली नाही, कारण आपल्यामध्ये बोलायला असं काही उरलेलं नाही. तेव्हा आता अर्णव रागाने ईश्वरीकडे पाहत असतो आणि ईश्वरी रडतच मात्र अर्णवची अगदी माफी मागत असते, तिची काही चूक नसताना, आणि अर्णवला समजवण्याचा खूप प्रयत्न करत असते. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होतं हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.